लहानपणापासून आपल्याला माहिती आहे सरस्वती म्हणजे काय, फक्त ज्ञानाची देवी, विद्येची देवी एवढंच माहिती आहे. पण सरस्वतीला वेगळा अर्थ आहे, त्याला म्हणतात प्रगती. शिक्षणात प्रगती, धंद्यात प्रगती, व्यवसायात प्रगती, नोकरीत प्रगती होत नाही. आपण किती प्रयत्न केले, किती काही केलं तर प्रगती आपली थांबली जाते. का? तर आपण दुसऱ्याला खाली खेचतो तेव्हा पुढे जायचा मार्ग मिळतो. तसं आपल्याला कोण ना कोण खाली खेचत असतं, त्यामुळे आपली प्रगतीचे द्वार बंद होतात. हे काय काम करतं हे बघा, याची पहिली क्लॅरिटी दाखवतो. हे सरस्वती बघा, हे शारदा स्तवन लिहिलेलं आहे. हे जे चिन्ह दिसत आहेत ना दिव्यांसारखे, हे दिव्यांसारखे चिन्ह प्रगतीचे मार्ग खोलून देतात. मेहनत तुम्हालाच करायची आहे, मेहनतीनेच आपल्याला फळ मिळतं. तर जितकी जास्त मेहनत कराल तितके तुम्ही पुढे पुढे ऑटोमॅटिक व्हाल. पण मेहनतीवर, जसं लहान मुलाला शाळेत टाकलं, तो अभ्यास करणार, ट्युशनला जाणार किंवा परीक्षा देणार, तेव्हा वर्षभराची मेहनत करून तो पास होतो, म्हणजे तो पुढे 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 सरकला जातो. तसं तुम्ही हे तुमचे जे बंद झालेले द्वार असतात ते खोलून देतात, तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग. एक देवाचा हात असतो आशीर्वादाचा, पुश करतं. तुम्ही एकदा पुढे सरकाल तर तुम्हाला मागे खेचणारे कोण दिसणार नाही. हे तुम्हाला प्रगतीकडे नेतं, हे चिन्ह आहे. सरस्वती आपल्याला फक्त विना याची दाखवली जाते अशी, पण हे चिन्हावाली सरस्वती ज्याला शास्त्र पूर्ण माहिती आहे त्यालाच माहिती आहे, सगळ्यांना माहिती नाही. शास्त्र सांगायला घरी कोणाला बोलवलं तर 1001 रुपये पहिले म्हणणार दक्षिणा द्या, त्यानंतर म्हणणार हे तुम्हाला घ्यायच लागेल, याचं महत्व सांगणार, याचं सर्वांचं महत्व सांगणार, 500 600 म्हणजे 1500-1600 घेऊन जाणार. त्यापेक्षा माझ्याकडे या किंवा मला कॉन्टॅक्ट करा किंवा मला मेसेज पाठवा माझ्या नंबरावर, मी तुम्हाला घरपोच डिलिव्हरी देणार पोस्टाद्वारे, त्याचे काही चार्जेस असतील. आता हे